लोकसभा इलेक्शन लढत होती किंवा जेव्हा निर्णय झाला की, की मी ती इलेक्शन लढणार आहे तेव्हा मी वचनपूर्ती म्हणून एक पाच ठळक मुद्दे या ठिकाणी लोकांसमोर आणलेले माझं वचन होत ते वचनपत्र होत आणि त्याच्यात पाच ठळक मुद्दे सोलापूर जिल्ह्यासाठी मी अनाऊन्स केलेले सोलापूर लोकसभेसाठी आणि त्याच्यातला पहिला मुद्दा असा होता की मला सोलापूर जिल्हा किंवा सोलापूर लोकसभा मध्ये असणारी सगळे जे तालुके आहेत सोलापूर शहर दुष्काळ मुक्त करायचंय हा माझा पहिला त्यात मुद्दा होता आणि आज जवळजवळ सहा सात महिने झालेत रिझल्ट येऊन माझ्या वचनपूर्तीच्या दिशेने मी आज पहिलं पाऊल घेत आहे आणि हा जो आनंद आहे तो मला तुमच्या सोबत शेअर करायचा होता तुम्हालाही सांगायचा होता म्हणून आज ही प्रेस कॉन्फरन्स त्या ठिकाणी बोलवले आमचे सगळं कागदावर नसतं पण खरं आम्ही ते अस्तित्वात आणतो प्रॅक्टिकली आम्ही ते करत असतो आणि ते मला आज तुम्हाला सांगायचं होतं आज तीन वाजता साडेतीन वाजता आम्ही त्या प्रोजेक्टच लॉन्चिंग पण घेत आहोत आणि तेवीस मार्चला बावीस मार्चला पाणी दिवस आहे जागतिक तेवीस मार्चला आम्ही पुन्हा एकदा एक मोठा लॉन्च त्याचा घेत आहोत हे जे प्रोजेक्ट आहे ते मी त्याच्याबद्दल मी तुम्हाला मी सुरुवात कर करत आहोत मी लोकशाहीमध्ये विश्वास ठेवते लोकांसाठी लोकांमुळे आणि लोकां करिता म्हणून ह्या सगळं गावकऱ्यांच्या संमतीने त्यांच्या मागणीनुसार आम्ही ह्या प्रोजेक्टचा लॉन्च करत आहोत माझ्या वचनपूर्तीच्या दिशेने माझं पहिलं पाऊल दुष्काळमुक्त सोलापूर ह्या अनुषंगाने सोलापूरची खासदार या, सोलापूर या नात्याने मी ई एफ आय एन्व्हायरमेंट फाउंडेशन ऑफ इंडिया ही एक संस्था आहे ह्यांच्या माध्यमातून सोलापुरात ठळक गावांमध्ये जे साठा क्षमता आहे लेक असतील विहिरी असतील ओढे असतील सुकलेल्या नदी नाले असतील ते रिव्हाइव्ह करतोय जिथे लेक्स असतील ते आम्ही चार्ज करतोय विहिरी असतील त्या चार्ज करतोय जिथे विहिरी नसतील त्या विहिरींच खोदकाम या ठिकाणी करत आहोत सुरुवातीला चार महत्वाची गावं घेतल्या ज्या चार गावांवर साठेवर अवलंबून असणारी चार गावं असणार आहेत आणि दहा गावांमध्ये विहिरी रिचार्ज करण्याचं किंवा खोदायचं हो काम आम्ही करत आहोत या संस्थेच्या माध्यमातून शासनाकडून एकही पैसा न घेता कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी सीएसआर माध्यमातून ही सगळी कामं सुरू होणार आहेत हे पंचवीस सव्वीस ची कामाची यादी मी तुम्हाला दाखवते सव्वीस सत्तावीस ला नवीन काम सत्तावीस अठ्ठावीस नवीन कामं अठ्ठावीस एकोणतीस ला नवीन कामं पाच वर्ष कंटिन्युअसली ही कामं होणार आहेत आणि आमचा दृष्टिकोन असा असणार आहे की पूर्ण लोकसभा मतदारसंघ कव्हर झाला पाहिजे पर्यंत दुष्काळ मुक्त झाला पाहिजे ही संस्था लवकरच सोलापुरात काम व्हावं म्हणून त्यांचे ऑफिस सुद्धा सुरू करणारे या संस्थेने सहा राज्यामध्ये दे देशात काम केलंय आणि ते अतिशय सक्सेसफुली केलंय त्यांचे फोटो पण आम्ही तुम्हाला काही वेळात दाखवणार आहोत सुरुवातीला आम्ही मंगवेढा तालुक्यातली चोवीस गावांबद्दल सगळ्यांना माहिती आहे दुष्काळमुक्त मी माझा दौरा सुरुवात गाव भेटीचा दर या चोवीस गावांपासून केला आणि परिस्थिती बघून खूप एक वेदना झाल्या मनात सोळा वर्ष मी राजकारणात आहे शहरी भागाचं नेतृत्व करत होती ग्रामीण भागात पहिल्यांदाच त्या ठिकाणी जी वस्तुस्थिती आहे ती जाणून घ्यायचा त्यावेळेस प्रयत्न केला आणि मी देवाकडून कधी काही मागितलं नव्हतं पण त्यावेळेस जेव्हा मी मंगळवेढ्यातल्या गावोगावी जायची दुष्काळग्रस्त गावात जायची तेव्हा मी एकदाच फक्त प्रार्थना केलेली की ह्या गावांचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी एकदा मला महत्वाची पोझिशन दे अशी मी कुठेतरी एकदा प्रार्थना केलेली आणि निवडणूक किती संघर्षाची असते हे मला माहिती आहे माझ्या चारी निवडणूक संघर्षाच्या कठीण होत्या एसी मध्ये बसण्यासाठी मी निवडणूक लढली नाही आहे पण ग्राउंड लेव्हलला काम करण्यासाठी काम करूनच निवडणुका लढल्या जातात ह्याच्यात माझा ठाम विश्वास आहे कारण का कामामुळेच मी जिंकली आहे काँग्रेस पक्षाचं धोरण हे माझं धोरण आहे ग्रासरूटला जाऊन महात्मा गांधीचं जे स्वप्न की प्रत्येक गाव हे स्वावलंबी झालं पाहिजे गाव स्मार्ट झाली पाहिजे शहर पण शहरांसोबत आणि हे कुठेतरी स्वप्न मी फक्त करा काम करायला काम करणं हा मला चॅलेंज जिकडे चॅलेंज असतो तिथे मला आवडतं आणि म्हणून माझं पहिलं वचन पूर्ण करण्यास हा माझं हे माझं पहिलं पाऊल आहे मी जे वचन दिलेलं ती सगळी वचनाची पूर्तता करण्याचा मी शंभर टक्के प्रामाणिकपणे प्रयत्न करणारे लोकांपर्यंत तो प्रयत्न पोहोचणं महत्वाचं आहे आणि त्याच दिशेने हे माझं पहिलं पाऊल आहे तर ह्यामध्ये आपण देखील मला सहकार्य कराल लोकांपर्यंत पोचणं आणि काय काम होत आहे हे पोचणं महत्वाचं आहे ह्या संस्थेने आपल्या देशात पाच सहा गावांमध्ये अं जिल्ह्यांमध्ये राज्यांमध्ये काम केलंय त्याबद्दल पण ते तुम्हाला माहिती सांगतील आणि सुरुवातीला मी मंगळवेळाच डोंगर गाव घेत मी जसं चोवीस गावांचा प्रश्न म्हणाली चोवीस गावांमधली सुरुवातीला आम्ही डोंगर गाव त्या डोंगर गावात तलाव आहे जिथे आता पाणी नाही आहे कोरड पडल्या तिकडे पूर्ण पुन्हा एकदा परकोलेशन खोदकाम असेल रिवायव्हल असेल कन्झर्वेशन असेल सगळं ही संस्था करणार आहे